शृंगारवाडीत हत्तीनं मांडलं ठाण..गावानजीकच्या डोंगरात वास्तव्य आणि सायंकाळी पाणी प्यायला येतोय तलावात. शेतकऱ्यांनी शेतात जायची घेतलीय धास्ती. उच्चंगी धरणामुळे हिरव्यागार झालेल्या शृंगारवाडी परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून हत्तीनं जणू ठाण मांडलंय. दिवसभर डोंगर परिसरात वावरून सायंकाळी शृंगारवाडी नजीकच्या पाझर तलावात पाणी प्यायला येण्याचा हत्तीचा दिनक्रम झालाय. मात्र यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. रात्री शेतपिकाची राखण करण्यासाठी जाणारे शेतकरी हत्तीच्या भीतीनं बाहेर पडेनासे झालेत. उच्चंगी धरणामुळे पाण्याची मुबलकता असताना शेतात ऊस लावण्याची शेतकऱ्यांची पाहिलेली स्वप्न हत्तीनं नित्याचा वावर ठेवून पायदळी तुडवली आहेत. त्यामुळे आता वन विभागानं याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. मात्र तकलादू प्रयत्नाशिवाय अद्याप वनविभागाकडून कोणतीही ठोस कार्यवाही होत नाहीये. त्यामुळे सध्या शृंगारवाडी परिसरातील ग्रामस्थांनी हत्तीसोबतच आयुष्य कंठण्याची मानसिकता बनवली आहे. याला छेद देऊन वनविभाग येथील शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.